आज प्रकाशा येथे ग्रामपंचायत प्रशासनाने तत्परता दाखवत प्रकाशाला पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य जलवाहिनीचे काम हाती घेतले. प्रकाशाला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी ही बऱ्हाणपूर अंकलेश्वर या महामार्गालागत गेली आहे. महामार्गाचे काम सुरू असताना बऱ्याच वेळा जलवाहिनीचे नुकसान झाले आहे. त्यामुळे प्रकाशात वारंवार पाणीपुरवठा खंडित होण्याचे प्रकार घडले होते. याची दखल घेत प्रकाशा ग्रामपंचायतीने तत्परता दाखवत युद्धपातळीवर त्या जलवाहिनीच्या देखभाल दुरुस्तीचे काम हाती घेतले. ग्रामपंचायत समिती व प्रशासकीय कर्मचारी यांनी समन्वय साधत ही तत्परता दाखवल्याने ग्रामस्थांमध्ये समाधानाची प्रतिक्रिया आहे. प्रत्यक्ष स्वतः ग्रामसेवक श्री बी जी पाटील यांच्या देखरेखीत ग्रामपंचायत कर्मचारी हरीश पाटील, फिटर सुनील पवार, वॉटरमॅन संजय पाडवी, काशीनाथ वडार, अशोक पाटील यांचेकडून रात्री उशिरापर्यंत हे काम सुरू होते. त्याबद्दल प्रकाशा ग्रामपंचायतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. Emarathi News साठी अक्षय भावसार.
ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत प्रकाशा बीजी पाटील. अ, गोमाई नदीच्या नवीन पुलाचे काम चालू असल्याने त्या पुलाच्या खाली आपली पाईपलाईन दाबली जात आहे. त्यांचं लोलर, जे सी बी याच्यामुळे वारंवार मुख्य जलवाहिनी हे लीक होत आहे. त्यामुळे गावाला अपूर्ण पाणी पुरवठा होत आहे. आज आम्ही सकाळपासून दोन लीक काढलेले आहेत, तर दोन दिवस पाणी पुरवठा बंद राहणार आहे. परवा सुरळीत होऊन जाईल.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.